मित्रांनो नमस्कार आपण आज आपण माहिती घेणार आहोत मॉडेल व्हर्क मॉडेल इंग्लिश मध्ये कॅन कुड मे माइट शुड विल अशा पद्धतीचे अनेक मॉडेल अक्झरीज आहेत यापैकी आपण कॅन विषयी माहिती घेऊया मॉडेल वर्क कॅन इज यूज इन इंग्लिश टू एक्सप्रेस ॲबिलिटी परमिशन रिक्वेस्ट अँड पॉसिबिलिटी मॉडेल वर्क कॅन इज यूज्ड कॅन मॉडेल वर्क कॅन इज यूज्ड इन इंग्लिश टू एक्सप्रेस ॲबिलिटी ऍबिलिटी परमिशन रिक्वेस्ट अँड पॉसिबिलिटी तर पाहूया प्रत्यक्ष आपण काय याची उदाहरणं आय कॅन स्पीक इंग्लिश आय कॅन स्पीक इंग्लिश आय कॅन स्पीक इंग्लिश मी इंग्लिश बोलू शकतो आय कॅन स्पीक इंग्लिश मी इंग्लिश बोलू शकतो सी कॅन सी कॅन सिंग सॉन्ग, ती गाने गाऊ शी सी कैन सींग अग अशा ने एबिलिटी चीक्य होता है नर कई स्पीक नाउ कैन आई रीड नाउ कैन आई स्पीक नाउ परमिशन च वाक्य है कैन आई स्पीक नाउ कैन आय स्पीक नाउ कैन आई स्पीक नाउ कैन आई रीड ना कैन आई रीड नाउ कॅन आय रीड नाव हे परमिशनचं वाक्य आहे यानंतरचं वाक्य आपण पाहू शकता ही कॅन्ट बी सिरियस वी कांट बी अस्क सी कांट बी कुक दे कांट बी पर्चस ही वाक्य इम्पॉसिबिलिटीचे आहेत ही कांट बी सिरियस ओई कांट अस्क आपण विचारू शकत नाही कांट बी अस्क आपण विचारू शकत नाही दे कांड बी परचेस दे कांट बी परचेस मीन्स कॅन नॉट दे कॅन नॉट बी परचेस असं पण आपण म्हणू शकतो दे कांट कॅन नॉट च संक्षिप्त रूप कांट असं होतं दे कांट बी परचेस ते खरेदी करू शकत नाहीत be... दे कांट बी पर अशा पद्धतीने कॅनचा आपण व्यवहारामध्ये उपयोग करत असतो पोह्यात वाक्य <coughs> याबाबतची आय कॅन स्पीक इंग्लिश ही कॅन स्विम व्हेरी वेल दे कॅन प्ले फुटबॉल वी कॅन डान्स यू कॅन रन फास्ट सी कॅन सिंग अ सॉन्ग यानंतर परमिशनची वाक्य कॅन आय गो टू द वॉशरूम कॅन आय स्पीक नाव कॅन आय रीड नाउ इम्पॉसिबिलिटीची वाक्य आहेत दॅट कॅन्ट बी ट्रू ही कॅन्ट बी सिरियस वी कॅन्ट बी अस सी कॉन्ट बी कुक दे कॅन्ट बी पर्चेस तर मित्रांनो लक्षात ठेवा कॅनचे उपयोग व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा हिज मापक अपेक्षा